आमदार शिवाजीराव कर्डिले यांच्या जाण्याने भाजपा परिवाराला मोठा धक्का राहुरी विधानसभा मतदारसंघाचे आमदार शिवाजीराव कर्डिले यांचे नुकतेच हृदयविकाराच्या झटक्याने निधन झाले त्यांचे निधन झाले यावर माझा अजूनही विश्वास बसत नाही कारण ते काल महापुराण शिवकथेमध्ये त्यांनी सहभाग घेतला तसेच लोणी येथील निवासस्थानी आम्ही बरोबरच होतो त्यांच्या जाण्याने मोठी हानी झाली असून माझा संपूर्ण परिवार त्यांच्या अंत्यविधीसाठी उपस्थित राहणार आहे अशा शब्दात माझी खासदार डॉक्टर सुजय विखे यांनी शोक व्यक्त केलाय धक्कादायक बातमी सकाळी सहा वाजता मला मिळाली खरं तर जेव्हा त्यान हॉस्पिटलला घेऊन जाण्यात आलं तेव्हा आमदार संग्राम जगतापन तर माझं संभाषणही झालं काल संध्याकाळी जवळपास माझ्या मते दुपारी कथा संपल्यानंतर तीन ते पाच किंवा सहा वाजेपर्यंत माझ्या लोणी इथे निवासस्थानी दुपारी जेवले आम्ही गप्पा मारत होतो मला असं वाटतं की अजूनही मला विश्वास बसत नाही की ही घटना घडलेली आहे मी आमची मैत्री म्हणावा किंवा त्यांचं नेतृत्व आणि आमचा संबंध हे पूर्ण जिल्ह्यालाही माहिती आहे की विखे परिवार आणि करडेले परिवार हा या मागच्या कित्येक वर्षापासून आम्ही एकत्र राहिलो प्रत्येक राजकारण प्रत्येक निवडणूक आम्ही एकत्रित केली माझ्या दृष्टिकोनातून अहिल्यानगरमध्ये एक राजकीय गुरु म्हणून मी त्यांना पाहत होतो आता या सगळ्या प्रवासामध्ये प्रत्येक उतार चढावमध्ये आम्ही एक संघ राहिलो या संकटातून आता हे कसं सगळं जी अस्थिरता झालेली आहे आणि अचानक जाण्याने जे काही आता प्रक्रिया आहे आता मला क्रांतीविला जायचं मला कळायला कळायला मी लगेच सकाळी मुंबईहून निघालो मला असं वाटतं की एक फार मोठा धक्का हा भारतीय जनता पार्टी महायुतीला झालेला आहे

त्यांचं मनक्याचं ऑपरेशन काही कालावधी पूर्वी पुर, झालं होतं आणि ते मागच्या दोन दिवसापूर्वी यायचं यायचं रोज म्हणत होते पण काल मग शेवटी ते म्हटले मी आज येऊनच जातो कारण की त्यांना घरी आम्ही निमंत्रित केलेलं होतं त्यांना म्हटलं होतं गर्दीत येऊ नका तुम्ही घरी या म्हणजे तुम्हाला जास्त त्रास होणार नाही आणि मी तो कालचा व्हिडिओ मला एका मुलाने काढलेला होता आणि तो मला पाठवला आज सकाळी मी पाहिलाही देखील तो पण नाही अविश्वसनीय झालेलं आहे सगळं म्हणजे कसं याच्यातून आता मीच एवढ्या मोठ्या शॉक आहे की मला याच्यातूनच आता बाहेर यायला वेळ लागेल की काल अतिशय आनंदात म्हणजे एकदम जोकिंग चालू होतं हसत के आम्ही नेहमी असंच गप्पा मारायचो आणि हे जे सगळं घडलेलं आहे मी आता त्या सकाळी उठल्यापासून मी या धावपळीत होतो विमान पकडलं इथं पोहोचलो तर मला असं वाटतं की मी थोडंसं एकदम व्यवस्थित धक्क्यातून मला जो धक्का बसला त्याच्यातूनच बाहेर नंतर व्यवस्थित पत्रिका देऊ शकेल त्याविषयी नाही अशा अनेक आठवणी आहेत एक विशिष्ट आठवण सांगणे अवघड आहे जसं मी तुम्हाला सांगितलं की मला जोपर्यंत मी या सगळ्या गोष्टीला स्वीकारत नाही स्वतः ही घटना घडली मी जात हॉस्पिटलला जाणार आहे त्याचे दर्शन घेणार आहे मला याच्यातून एकदा बाहेर सगळं येऊ द्या मगच मी या सगळ्या गोष्टींवर टीका टिप्पणी करू शकेल च थँक्यू धन्यवाद